नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक कृषी घटक तांत्रिक वरचे 30 प्रश्न जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या ग्रोइंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कृषी घटक तांत्रिक या विषयावर 135+ व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याची कृषी घटक तांत्रिक नावाची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून इथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बरं मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे हा आपण वन लाईनर पद्धतीने पाहणार आहोत. बघूया पहिला प्रश्न काय आहे. बघा, भारतीय गायीमध्ये सर्वात जास्त दूध देणारी गाय कोणती आहे? चार पर्याय तुम्हाला दिलेले आहे आणि प्रश्न विचारलेला आहे की भारतीय गायीमध्ये सर्वात जास्त दूध देणारी गाय कोणती आहे? बघा, साहिवाल, गीर, लाल सिंधी, डांगी या चार पर्यायापैकी योग्य उत्तर काय असेल तर त्याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय नंबर 1 साहिवाल. भारतीय गायीमध्ये सर्वात जास्त दूध देणारी गाय कोणती आहे तर साहिवाल आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, वनस्पतीला कोणत्या पोषक द्रव्यामार्फत हिरवा रंग प्राप्त होतो? वनस्पतीला कोणत्या पोषक द्रव्यामार्फत हिरवा रंग प्राप्त होतो? बघा, नत्र आहे, स्फुरद आहे, पालाश आणि कॅल्शियम आहे. ह्यापैकी काय करायचं, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. मग काय योग्य उत्तर असेल याचं? वनस्पतीला कोणत्या पोषक द्रव्यामार्फत हिरवा रंग प्राप्त होत असेल तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1 नत्र. नत्र या पोषक द्रव्यामार्फत काय होतं, वनस्पतीला हिरवा रंग प्राप्त होतो. पुढचा प्रश्न आपण बघूया, कोकण बहाडोली हा खालीलपैकी कोणत्या फळपिकाचा वाहन आहे? फळपीक तुम्हाला दिलेले आणि त्याच्यामध्ये कोकण बहाडोली हा कोणत्या फळपिकाचा वाहन आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. बघा, चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. करवंद, आंबा, नारळ आणि जांभूळ यापैकी कोकण बहाडोली हा कोणत्या फळपिकाचा वाहन आहे तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे मित्रांनो पर्याय नंबर 4 जांभूळ. जांभूळ या फळपिकाचा काय आहे, कोकण बहाडोली हा वाहन आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, स्त्री म्हणून प्रसिद्ध झालेली लागवडीची पद्धत कोणत्या पिकासाठी आहे? स्त्री पद्धत. हे बघा, मी जे व्हिडिओ विश्लेषणाच्या माध्यमातून टाकलेले आणि त्यामध्ये या सर्व गोष्टीचं मी काय केलेलं आहे तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही जर आपली व्हिडिओ सिरीज बघत असेल तर तुम्हाला या गोष्टी नक्की कळणार आहे. बघा, स्त्री म्हणून प्रसिद्ध असलेली लागवडीची पद्धत कोणत्या पिकासाठी आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहे. बघा, काय आहे, ऊस आहे, कपाशी आहे, भात आहे आणि गहू आहे. तर योग्य उत्तर काय येईल? कमेंटमध्ये उत्तर देत चला. आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर ओघोघन माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा तुम्ही काय करा, कमेंटमध्ये द्या. आणि काही शंका असतील तर त्यासुद्धा कमेंटमध्ये कळवा. तर स्त्री म्हणून प्रसिद्ध झालेली लागवडीची पद्धत कोणत्या पिकासाठी आहे तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3 भात या पिकासाठी आहे. पुढचा प्रश्न बघा, पिकामध्ये पोषक संजीविके तयार होण्यास आणि फुलं व फळं गळ थांबवण्यासाठी कोणते सूक्ष्म पोषक द्रव्यांचे महत्त्वपूर्ण कार्य ठरतं?
प्रश्न नीट वाचा, त्याचे पर्याय नीट वाचा आणि योग्य उत्तर निवडा. पिकामध्ये पोषक संजीविके तयार होण्यास आणि फुलं फळं गळ थांबण्यासाठी कोणते सूक्ष्म पोषक द्रव्याचे महत्त्वपूर्ण कार्य ठरते? बघा पर्याय 4 आहे तुमच्यासमोर आणि योग्य उत्तर काय करायचे आहे तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचे. बघा लोह आहे, जस्त आहे, पालाश आहे आणि कॅल्शियम आहे. तर यापैकी योग्य उत्तर काय येईल त्याचं? तर त्याचं योग्य उत्तर बघा पर्याय नंबर 2 जस्त. पुढचा प्रश्न आपण बघूया. आंतरराष्ट्रीय भात संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या देशात आहे? देशात विचारले, राज्यात नाही. तर आंतरराष्ट्रीय भात संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या देशात आहे? 4 देश तुम्हाला दिले, भारत, जपान, इंडोनेशिया आणि फिलिपाईन्स. तर योग्य उत्तर काय येईल? आंतरराष्ट्रीय भात संशोधन केंद्र कुठं आहे? तर त्याचं योग्य उत्तर आणि अचूक उत्तर काय आहे? पर्याय नंबर 4 फिलिपाईन्समध्ये आहे. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students ह्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. बघा तुमच्या लाईकमुळं काय होतं, चांगल्यात चांगले व्हिडिओ निवडण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते. आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये काय करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पिकांना एकूण किती पोषक द्रव्य जमिनीतून प्राप्त होतात, पोषक द्रव्य किती लागते आणि जमिनीतून किती प्राप्त होतात हे तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे. तर काय उत्तर याचं, पिकांना एकूण किती पोषक द्रव्य जमिनीतून प्राप्त होतात? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2 17 पोषक द्रव्य. किती? 17 पोषक द्रव्य जमिनीतून प्राप्त होतात. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय बियाणे संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र डॅश येथे स्थापन करण्यात आलेले. राष्ट्रीय बियाणे संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र डॅश येथे स्थापन करण्यात आलेले. 4 पर्याय तुमच्यासमोर आणि कोणत्या ठिकाणी ते स्थापन करण्यात आले? काय राष्ट्रीय बियाणे संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र, याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा पर्याय काय आहे, मुंबई, अलिबाग आहे, पुणे आणि वाराणसी. ह्यापैकी योग्य उत्तर काय येत असेल मित्रांनो? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 4 वाराणसी. राष्ट्रीय बियाणे संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र वाराणसी येथे स्थापन करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भेंडीवरील मोझॅक हा जो रोग आहे कोणत्या सूक्ष्म जंतूपासून होतो? भेंडीवरील मोझॅक नावाचा जो रोग आहे तो कोणत्या सूक्ष्म जंतूपासून होतो असा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे आणि तुम्हाला त्यामध्ये 4 पर्याय दिलेले, तर योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. बुरशी, जीवाणू, विषाणू आणि यापैकी नाही. तर भेंडीवरील मोझॅक हा रोग कोणत्या सूक्ष्म जंतूपासून होतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 3 विषाणू. विषाणूपासून भेंडीवर मोझॅक रोग होतो. पुढचा प्रश्न आपण बघूया.
अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओला लाईक तर नक्की करायचं. बघा पुढचा प्रश्न काय आहे, महाराष्ट्र पशुधन विकास महामंडळ कुठे आहे? IMP प्रश्न आहे, बऱ्याच वेळेस रिपिटेशनमधून येऊन गेलेला आहे. महाराष्ट्र पशुधन विकास महामंडळ कुठे आहे? चार पर्याय तुमच्यासमोर आहे. अकोला आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, पुणे आहे आणि नागपूर आहे. महाराष्ट्र पशुधन विकास महामंडळ कुठे आहे? कुठे आहे? पर्याय नंबर 1 अकोला या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या पोषक द्रव्यामुळे वनस्पतीच्या मुळांचा विकास आणि प्रसार वाढवण्यास मदत होते? कोणत्या पोषक द्रव्यामुळे वनस्पतीच्या मुळांचा विकास आणि प्रसार वाढवण्यास मदत होते? बघा, स्फुरद, नत्र, पालाश, गंधक ह्या चारपैकी कोणतं पोषक द्रव्य आहे की ज्यामुळे वनस्पतीच्या मुळांचा विकास होतो आणि प्रसार वाढवण्यास मदत होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1 स्फुरद. स्फुरद या पोषक द्रव्यामुळे. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय लिंबूवर्गीय फळझाडाचे संशोधन केंद्राचे मुख्यालय कोठे? राष्ट्रीय लिंबूवर्गीय फळझाडांचे संशोधन केंद्राचे मुख्यालय कोठे आहे? बघा, चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. आणि लिंबूवर्गीय फळ म्हटलं तर संत्रा, मोसंबी हे जे आलेले आहे आणि तुम्हाला माहिती आहे मोसंबी संत्र्याचं संशोधन केंद्राचे मुख्यालय कुठे आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3 नागपूर या ठिकाणी आहे. उत्तर काय? नागपूर. पुढचा प्रश्न आपण बघूया. नैसर्गिक होमोजिनाइट्स दूध डॅडॅच्या दुधाला म्हणतात. होमोजिनाइट्स दूध, नैसर्गिक होमोजिनाइट्स हा कोणाच्या दुधाला म्हणतात? बघा, बकरी, गाय, म्हैशी आणि मेंढी या चारपैकी तुम्हाला उत्तर द्यायचं आहे की नैसर्गिक होमोजिनाइट्स दूध डॅडॅच्या दुधाला म्हणतात. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 1 बकरी. नैसर्गिक होमोजिनाइट्स दूध बकरीच्या दुधाला म्हणतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. वनस्पतीला पाण्याचे उचित शोषण करून पिकास पाण्याच्या ताणापासून वाचवणे, खोडास मजबूती प्रदान करणे, कीटक व रोगापासून प्रतिकारक क्षमता वाढवणे, बटाट्यामध्ये स्टार्च, प्रोटीन व साखरेचे प्रमाण वाढवणे हे कोणत्या प्राथमिक पोषण द्रव्याचे कार्य आहे? लक्षात आला? प्रश्न थोडा मोठा आहे परंतु तो तुम्हाला वाचावा लागेल आणि तो वाचवल्याशिवाय तुमच्या लक्षात येणार. तर हे कोणत्या प्राथमिक पोषण द्रव्याचे कार्य आहे? योग्य उत्तर काय येईल त्याचं? पर्याय नंबर 3 पालाश. पालाश या प्राथमिक पोषण द्रव्याचं कार्य आहे. पुढचा प्रश्न बघा, हिरव्या बोंडाळीच्या नियंत्रणासाठी, कोणता विषाणू वापरतात? हिरव्या बोंडअळीच्या नियंत्रणासाठी कोणता विषाणू वापरतात? बघा, चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला द्यायचं आहे. तर हिरव्या बोंडअळीच्या नियंत्रणासाठी कोणता विषाणू वापरला जाईल? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1 HANPV. कोणता विषाणू आहे तो? HANPV हा विषाणू हिरव्या बोंडअळीच्या नियंत्रणासाठी वापरला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाची स्थापना कधी करण्यात आली? महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाची स्थापना कधी करण्यात आली? बघा, पर्याय आहे तुमच्याकडं 8 ऑगस्ट 1957, 9 ऑगस्ट 1957, 15 ऑगस्ट 1957 आणि 25 ऑगस्ट 1957. यापैकी योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ याची स्थापना कधी करण्यात आली? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1 8 ऑगस्ट 1957 रोजी. पुढचा प्रश्न आपण बघूया. व्हिडिओ समजत असेल तर त्याला लाईक नक्की करत चालायचं आहे. काय व्हिडिओ जर समजत असेल तर त्याला काय करायचं आहे? लाईक नक्की करत चालायचं आहे. बघा प्रश्न काय, डाळवर्गीय पिकांच्या मुळावरील गाठींची निर्मिती व संख्या वाढविणे, पिकामध्ये कळ्या, फुले, बिया, फळे यांच्या विकासास डॅश प्राथमिक पोषक द्रव्य म्हणून कार्य करते. काय आहे? डाळवर्गीय पिकांच्या मुळावरील गाठीची निर्मिती. पर्याय पहा तुमच्यासमोर काय काय आहे? नत्र आहे, स्फुरद आहे, पालाश आहे आणि कॅल्शियम आहे. याच्यापैकी कोणता पर्याय योग्य आहे? डाळवर्गीय पिकांच्या मुळावरील गाठींची निर्मिती व संख्या वाढविणे, पिकामध्ये कळ्या, फुले, बिया, फळे यांच्या विकासास कोणत्या प्राथमिक पोषक द्रव्यामुळे कार्य करते? बघा काय उत्तर आहे? पर्याय नंबर 2 स्फुरद. स्फुरद प्राथमिक पोषक द्रव्य म्हणून कार्य करतं. काय? स्फुरद आहे. पुढचा प्रश्न बघा, भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी खालीलपैकी कोणते बुरशीनाशक सर्वाधिक प्रभावी आहे? भुरी रोग सर्वांना माहिती आहे, कारण रोग व पिके याच्यावर आपण सेपरेट सेपरेट व्हिडिओ विश्लेषणाच्या माध्यमातून टाकलेले, त्याच्यामुळे तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर पटापट हे आपण रिव्हिजन व्हावं, तुमचा अभ्यास किती पोहोचलेला आहे, कारण परीक्षा जवळ आलेली, त्यासाठी आपण वन लाईनरमध्ये प्रश्न घेत आहोत. भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी खालीलपैकी कोणते बुरशीनाशक सर्वाधिक प्रभावी आहे? बघा कॅरथिन, बाविस्टीन, डायथेन Z78, lindane यापैकी योग्य उत्तर कोणतं येईल? यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3 डायथेन Z78. भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी खालीलपैकी कोणते बुरशीनाशक सर्वाधिक प्रभावी आहे? तर ते आहे डायथेन Z78. पुढचा प्रश्न आपण बघूया.
जल व भूमी व्यवस्थापन संस्था खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? जल व भूमी व्यवस्थापन संस्था खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? चार जिल्हे तुम्हाला दिले, अकोला, नांदेड, पुणे आणि ते औरंगाबाद पूर्वीचं नाव आहे, सध्या त्याचं नाव आहे छत्रपती संभाजीनगर. जल व भूमी व्यवस्थापन संस्था खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा चार पर्याय आणि त्याचं उत्तर तुम्हाला येत असेल, कारण ह्या प्रश्नावर सुद्धा मी बऱ्याच वेळेस विश्लेषण केलेले आहे. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4 छत्रपती संभाजीनगर. पुढचा प्रश्न पाहू. त्याला दुसरं सुद्धा एक नाव आहे जल व भूमी व्यवस्थापन संस्थाला, त्याला काय म्हटलं जातं ते मला कमेंटमध्ये कळवा. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते दुय्यम पोषक द्रव्य आहेत? खालीलपैकी कोणते दुय्यम पोषक द्रव्य आहे? लोह, जस्त, पालाश, कॅल्शियम. दुय्यम पोषक द्रव्य विचारलं तुम्हाला, कोणतं असेल मग पटकन उत्तर द्यायचे. आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये किती प्रश्नाचे उत्तर देता येते ते मला सुद्धा कमेंटमध्ये कळवायचं. कोणते दुय्यम पोषक द्रव्य आहे? पर्याय नंबर 4 कॅल्शियम. कॅल्शियम हे काय आहे? दुय्यम पोषक द्रव्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, आयकर. आयकर हा कोणत्या प्रकारचा कर आहे? IMP प्रश्न आहे, परीक्षेला नेहमी रिपीट होत असतो. आयकर हा कोणत्या प्रकारचा कर आहे? प्रत्यक्ष कर, अप्रत्यक्ष कर, यापैकी नाही किंवा वरील सर्व. तर कोणत्या प्रकारचा कर आहे आयकर हा? तर हा आहे पर्याय नंबर 1, त्याचं अचूक आणि योग्य उत्तर आहे तो आहे प्रत्यक्ष कर. आयकर हा प्रत्यक्ष प्रकारचा कर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात सिंचन दिन कधी साजरा केला जातो? सिंचन दिन बघा, चार पर्याय तुमच्या पुढं, 28 फेब्रुवारी, 23 फेब्रुवारी, 26 फेब्रुवारी, 30 फेब्रुवारी. यापैकी महाराष्ट्रामध्ये सिंचन दिन कधी साजरा केला जातो? कधी साजरा करतात? पर्याय नंबर 3 26 फेब्रुवारी. कधी करतात? 26 फेब्रुवारी हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण लगेच बघूया. पेशी संरचना व विभाजन, भूमिसुधारक म्हणून वापर, कडधान्यामध्ये प्रोटीनची निर्मिती इत्यादी कार्य कोणत्या दुय्यम पोषक द्रव्याचे आहे? प्रश्न लक्षात घ्या, व्यवस्थित वाचा. पेशी संरचना व विभाजन, भूमी सुधारक म्हणून वापर आणि कडधान्यामध्ये प्रोटीनची निर्मिती इत्यादी कार्य कोणत्या दुय्यम पोषक द्रव्याचे आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहे बघा, लोह आहे, जस्त आहे, पालाश आहे आणि कॅल्शियम आहे. तर कोणत्या दुय्यम पोषक द्रव्याचं आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा कॅल्शियम. पर्याय नंबर 4 हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न IMP प्रश्न आहे. खाकी कॅम्बेल ही खालीलपैकी कशाची जाते? खाकी कॅम्बेल कशाची जाते? पहा, चार पर्याय तुमच्यासमोर आहे आणि अचूक उत्तर तुम्हाला द्यायचे. मांसल कोंबडी, अंडी देणारी कोंबडी, बदक यापैकी नाही. तर खाकी कॅम्बेल कशाला म्हणतो?
ही कोणत्या प्राण्यांची जात आहे? खाली तुम्हाला दिलेले पर्याय, त्याच्यापैकी योग्य उत्तर काय असेल तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3 बदक. खाकी कॅम्बेल ही खालीपैकी कशाची जात आहे? तर ती बदकाची जात आहे. पर्याय नंबर 3 ही त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. ऊस पिकात 40 ते 50% नत्राचा पुरवठा करण्यास कोणते जीवाणू उपयुक्त ठरते? ऊस पीक तुम्हाला माहिती आहे ते किती पद्धतीमध्ये घेतले जातं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ऊसा पिकाबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर ऊस पिकास 40 ते 50% नत्राचा पुरवठा करण्यास कोणते जीवाणू उपयुक्त ठरते? बघा काय आहे, कोणकोणते जीवाणू आहे? ॲझॅटोबॅक्टर आहे, रायझोबियम आहे, ॲसिटोबॅक्टर आहे आणि यापैकी नाही. तर 40 ते 50% नत्राचा पुरवठा करण्यास कोणतं जीवाणू आहे ते? पर्याय नंबर 3 ॲसिटोबॅक्टर. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे बघा, वनस्पतीमध्ये ऊर्जा स्थानांतरण क्लोरोफिलचा प्रमुख घटक चारा पिकासाठी महत्त्वपूर्ण असणारे दुय्यम पोषक द्रव्य कोणते? चारा पिकासाठी महत्त्वपूर्ण असणारे दुय्यम पोषक द्रव्य विचारलं तुम्हाला. वनस्पतीमध्ये ऊर्जा स्थानांतरण क्लोरोफिलचा प्रमुख घटक चारा पिकासाठी कोणता आहे महत्त्वाचा दुय्यम पोषक द्रव्य? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2 मॅग्नेशियम. काय उत्तर येईल त्याचं? मॅग्नेशियम. पुढचा प्रश्न आपण बघूया. IMP प्रश्न आहे, पांढरी झिपरी हा खालीलपैकी कोणत्या पिकाचा वाण आहे? पांढरी झिपरी हे नाव आहे आणि खाली तुम्हाला त्याचे पर्याय दिलेले. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे. पांढरी झिपरी हा खालीलपैकी कोणत्या पिकाचा वाण आहे? बघा, झेंडू, मोगरा, शेवंती आणि यापैकी नाही. कोणत्या पिकाचा वाण आहे पांढरी झिपरी? पर्याय नंबर 1 झेंडू या पिकाचा वाण आहे. कोणत्या एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून गलत होत असेल तर तुम्ही योग्य उत्तर मला पर्यायामध्ये कमेंटमध्ये पाठवत चला. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, व्हिडिओला लाईक नक्की करा, व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. राहिलेले जे प्रश्न आहे ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.